नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma YouTube channel. बघा, अंगणवाडी ताईंसाठी एक महत्त्वाचे अपडेट समोर आलेले आहे. अंगणवाड्या यांचं जिल्हा परिषद शाळेत स्थलांतर सुरू करण्याबाबतचा जी आर आलेला आहे. तर हे जी आर अंगणवाडी स्थलांतर करण्याबाबत आलेला आहे. याचा फायदा अंगणवाडी सेविकेंना होणार का आणि झेडपीमध्ये जिल्हा झेडपीमध्ये आपल्या अंगणवाडीचं विलिनीकरण होणार का, हे सर्व सविस्तरपणे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या Active Karishma YouTube चॅनलवर जर नवीन असाल तर आज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर बघा, अंगणवाड्यासंदर्भात हा खूप महत्त्वपूर्ण जी आर आलेला आहे. बघा, केंद्र पुरस्कृत एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत राज्यामध्ये एकशे चार नागरी प्रकल्प आणि चारशे एकोणपन्नास ग्रामीण प्रकल्प याप्रमाणे एकूण पाचशे त्रेपन्न बालविकास प्रकल्प मंजूर असून त्या अंतर्गत एक लाख दहा हजार सहाशे एकोणसत्तर एवढी अंगणवाडी केंद्रे मंजूर आहेत. महिला व बालविकास विभागाच्या विविध विषयासंदर्भात दिनांक अठ्ठावीस आठ दोन हजार तेवीस रोजी माननीय उपमुख्यमंत्री वित्त यांच्या अध्यक्षतेखाली आयोजित केलेल्या बैठकीमध्ये राज्यातील अंगणवाडी केंद्रांना स्वतःची इमारत उपलब्ध नाही आहे अशी अंगणवाडी केंद्रेही नजीकच्या जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये शाळेमध्ये ज्या खोल्या रिक्त आहेत त्या ठिकाणी स्थलांतर करण्याबाबतचे धोरण तयार करून याबाबत शासन निर्णय निर्गमित करण्यात यावा अशी सूचना देण्यात आली होती. त्या अनुषंगाने राज्यातील अंगणवाडी केंद्रांना स्वतःची इमारत उपलब्ध नाही अशी अंगणवाडी केंद्रे न नजीकच्या जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये स्थलांतर करण्याबाबत धोरण तयार करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती आणि त्याचाच हा महत्त्वपूर्ण जी आर काढण्यात आलेला आहे. बघा, एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत राज्यातील अंगणवाडी केंद्रांना स्वतःची इमारत उपलब्ध नाही अशा अंगणवाड्यांचा आता जिल्हा परिषद शाळांमध्ये स्थलांतरित करण्यात येणार आहे. त्याचाच हा संपूर्ण जी आर आहे. शासन निर्णय काय झाले जाणून घेऊया. बघा, एकात्मिक बालविकास सेवा योजनेमधील राज्यातील अंगणवाडी केंद्रांना बघा, ज्या अंगणवाडी केंद्रांना स्वतःची इमारत नाही आहे, भाडेतत्वावर इमारत आहे किंवा इतर ठिकाणी भरत आहे, तर अशा अंगणवाड्यांसाठी आता नजीकच्या जिल्हा परिषद शाळेमध्ये जर खोल्या रिक्त असतील तर त्या खोल्यांमध्ये ही अंगणवाडी स्थलांतर करण्याबाबत शासन मान्यता देण्यात आलेली आहे. आणि सदर धोरणाची अंमलबजावणी बघा, हे स याच्यासाठी सुद्धा काही धोरणांची अंमलबजावणी तसेच अटी व शर्ती ह्या लागू करण्यात आलेल्या आहेत. तर एक नंबरची अट बघा, सदरचे धोरण अंगणवाडी केंद्र भाड्याच्या जागेत समाज मंदिर इत्यादी ठिकाणी कार्यरत आहे त्यांच्याकरिता लागू राहणार आहे. तथापि भाड्यांच्या जागेमधील समाज मंदिर इत्यादी ठिकाणच्या अंगणवाडी केंद्रापैकी ज्या अंगणवाडी केंद्राच्या बाबतीत स्वमालकीची इमारत बांधकाम करण्याचे प्रस्तावित आहे अशी अंगणवाडी केंद्रे स्वमालकाची इमारत उपलब्ध झाल्यानंतर त्या ठिकाणी कार्यान्वित करण्यात यावी.
दोन नंबरचा ऑप्शन बघा, अंगणवाडी केंद्र जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये स्थलांतरित करताना अंगणवाडीचे सध्याचे ठिकाण व जिल्हा परिषदेच्या ज्या ठिकाणी शाळेमध्ये अंगणवाडी स्थलांतरित करायची आहे अशा ठिकाणावरील अंतर जास्तीत जास्त एक किलोमीटरपर्यंत असावे. एक किलोमीटरपेक्षा जर जास्त अंतर असेल तर तिथं अंगणवाडी स्थलांतरित करू नये असं इथं नमूद करण्यात आलेलं आहे. तीन नंबरचा ऑप्शन बघा, त्यानुसार अशा शाळा इमारतीत कार्यवर्ग व कार्यालय यांच्या खोल्या व्यतिरिक्त वर्गखोली रिकामी शिल्लक असल्यास अशी वर्गखोली अंगणवाडी केंद्राकरिता उपलब्ध करून देण्यात यावी. चार नंबरचा ऑप्शन बघा, अंगणवाडी वर्गखोली देताना शाळेमधील स्वयंपाकगृह, स्वच्छतागृह, पिण्याचे पाणी, क्रीडांगण, क्रीडा साहित्य इत्यादी सुविधांचा अंगणवाडी केंद्रातील बालकांकरिता वापरण्याची अनुमती राहील. म्हणजेच की बघा, जर शाळा जर जिल्हा परिषदेमध्ये जर भरवली गेली तर तेथील सर्व साहित्य अंगणवाडी सेविकांना तसेच तेथील बालकांना वापरण्याची अनुमती देण्यात आलेली आहे. तसेच बघा, सदरची वर्गखोली किरकोळ दुरुस्ती तसेच अंगणवाडीतील लाभार्थ्यांच्या दृष्टीने अंतर्गत सजावट व व्यवस्था करण्यास महिला व बालविकास विभागाच्या यंत्रणेस अनुमती राहील. समजा एखाद्या जिल्हा परिषद शाळेमध्ये रूम मोकळे आहे, परंतु त्या त्या ठिकाणी जर काही सुधारणा करणे आवश्यक असतील तर ती सुद्धा सुधारणा महिला व बालविकास विभागाकडून क करून भेटणार आहे. सहा नंबरचा ऑप्शन बघा, अंगणवाडी केंद्रांचे जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये स्थलांतरित करण्याकरिता संबंधित पंचायत समितीच्या गटविकास अधिकारी व त्यांचे अधीनस्थ गट शिक्षणाधिकारी, बालविकास प्रकल्प अधिकारी, पंचायत समितीच्या बांधकाम शाखेचे प्रतिनिधी यांनी संयुक्तपणे त्यांच्या क्षेत्रातील अंगणवाडी केंद्र व जिल्हा परिषद शाळा यांचे सर्वेक्षण करून जी अंगणवाडी केंद्रे नजीकच्या जिल्हा परिषद शाळेमध्ये स्थलांतरित करणे शक्य आहे अशा अंगणवाडी केंद्राच्या स्थलांतरणाबाबत निर्णय घ्यावा. तसेच अंगणवाडी केंद्राकरिता शाळेच्या इमारतीमधील वर्गखोली उपलब्ध करून देताना शाळेची वर्गखोली संरचनात्मकदृष्ट्या वापरण्यास योग्य व निर्धोक असल्याची दक्षतासुद्धा घ्यायची आहे. सात नंबरचा ऑप्शन बघा, तदनंतर सदरची वर्गखोली अंगणवाडी केंद्राकरिता वापरण्यास उपलब्ध करून देताना सुव्यवस्थित उपलब्ध करून देण्याची दक्षता संबंधित मुख्याध्यापक आणि केंद्रप्रमुख यांनी घ्यायची आहे. तसेच सदर वर्गखोली उपलब्ध करून देताना शाळेची इमारत बहुमजली असल्यास अंगणवाडी केंद्रातील बालकांचा वयोगट विचारात घेता तळमजल्यावरील व वर्गखोली उपलब्ध करून देण्यात यावी. म्हणजेच की बघा, काही ठिकाणी जिल्हा परिषद शाळा डबल मजली आहे तर वरच्या मजल्यावर अंगणवाडी मुलांची शाळा न भरवता खालच्या म्हणजे तळातील तळमजल्यावर वर्गखोली उपलब्ध करून देण्यात यावी असं स्पष्टपणे सांगितलं आहे. आठ नंबरचा ऑप्शन बघा, अंगणवाडी केंद्र स्थलांतरित केल्यानंतर त्या शाळेमध्ये विजेची सुविधा उपलब्ध असल्यास अशा अंगणवाडी केंद्राकरिता शाळेमार्फत विजेची सुविधा उपलब्ध करून देण्यात यावी. नऊ नंबरचा ऑप्शन बघा, जी अंगणवाडी केंद्रे जिल्हा परिषद शाळेमध्ये स्थलांतरित करण्याकरिता वर्गखोली उपलब्ध नाही परंतु त्या शाळेच्या आवारामध्ये अंगणवाडी केंद्र बांधकामाकरिता जागा उपलब्ध होत नसल्यास अशा ठिकाणी अंगणवाडी केंद्र बांधकाम महिला व बालविकास विभाग, जिल्हा परिषद व संबंधित बालकाम बांधकाम यंत्रणा यांनी विहित कार्यपद्धतीचा अवलंब करून करायचा आहे. आणि ज्या ठिकाणी अंगणवाडी केंद्रांना स्वमालकीची इमारत आहे परंतु इमारत जीर्णावस्थेत आहे त्याकरिता नवीन अंगणवाडी बांधकामाचे प्रस्तावित नाही अशा अंगणवाडी केंद्राचे देखील नजीकच्या जिल्हा परिषद शाळेंच्या वर्गखोलीमध्ये उपलब्ध असल्यास स्थलांतरित करण्यात येणार आहे. तथापि सदर वर्गखोलीचे बांधकाम सुरक्षित आहे याबाबत पंचायत समितीच्या बांधकाम अभियंत्याचे प्रमाणपत्र घेतल्यानंतरच स्थलांतरण करण्यात यावे. सदरची धोरणाची अंमलबजावणी संबंधित जिल्हा कार्यक्रम अधिकारी, महिला व बालविकास विभाग तसेच जिल्हा परिषद शिक्षणाधिकारी, प्राथमिक जिल्हा परिषद गट विकास अधिकारी, पंचायत समिती बालविकास प्रकल्प अधिकारी यांनी समन्वयाने करावी. आणि सदर धोरणाची प्रभावीपणे अंमलबजावणी होण्याकरिता जिल्हा स्तरावर खालील पे खालीलप्रमाणे समिती गठीत करण्यात येत आहे. तर बघा, ही खालीलप्रमाणे पाच सदस्यांची समिती ही तयार करण्यात आलेली आहे आणि या समितीची दर तीन महिन्यातून एकदा बैठक ही आयोजित करण्यात येणार आहे आणि या कार्यवाहीचा आढावासुद्धा घेण्यात येणार आहे. हा शासन निर्णय खूप महत्त्वपूर्ण आहे. बघा, या शासन निर्णयामध्ये नमूद केल्याप्रमाणे अंगणवाडी सेविका मदतनीसांना याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचा फायदा होणार नाही. फक्त ही अंगणवाडी जी अंगणवाडी भाड्याच्या तत्वावर किंवा इतर ठिकाणी भरत आहे त्या अंगणवाडी स्थलांतर करण्याबाबतचा हा GR आहे. अंगणवाड्यांचं जिल्हा परिषद जिल्हा परिषदेमध्ये विलिनीकरण होणार नाही. अंगणवाडी हे महिला व बालविकास विभागाकडेच राहणार आहे आणि ते याच्या अगोदर जिल्हा परिषदेमध्ये अंगणवाडी जोडण्यात येणार होती असं सांगण्यात आलं होतं, परंतु जर अंगणवाडी जर जिल्हा परिषदेला जोडली तर तो संपूर्ण विभाग हा शालेय शिक्षण विभागाकडे जाणार होता, म्हणून शासनाने अंगणवाडी केंद्रे ही जिल्हा परिषदेला जोडणे रद्द केलेलं आहे. आणि अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना कर्मचाऱ्यांचा दर्जासुद्धा भेटला असता, परंतु इथं शासनाने खूप निर्णय चुकीचा घेतलेला आहे. त्यामुळे अंगणवाडी सेविका व मदतनीस ताई या नाराज झालेल्या आहेत. फक्त अंगणवाडी स्थलांतरित केलेलं आहे. अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्या कामाची वेळ वाढवलेली आहे, परंतु त्यांच्या मानधनात आणि त्यांच्या वेतनात, त्यांना वेतन श्रेणीमध्ये घेण्यासंदर्भात, त्यांना पेन्शन ग्रॅज्युटी देण्यासंदर्भात कोणताही महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आला नाही. अंगणवाडी फक्त जिल्हा परिषदेच्या शाळेच्या आवारामध्ये जी वर्गखोली मोकळी आहे त्या वर्गखोल्यांमध्ये भरवण्यात येणार आहे, परंतु त्याचा फायदा अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना होणार नाही, कारण की अंगणवाड्या या महिला व बालविकास विभाग यांच्याकडेच राहणार आहेत. तर हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे, जास्तीत जास्त अंगणवाडी ताईंशी ताईंना शेअर करा, जेणेकरून ज्या ठिकाणी अंगणवाडी ही भाडेतत्वावर किंवा इतर ठिकाणी भरत आहे अशा ठिकाणच्या अंगणवाडी सेविकेंना त्यांची ही अंगणवाडी जिल्हा परिषदेच्या खोल्यांमध्ये भरवण्यास मदत मिळेल. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओसाठी एक लाईक नक्कीच करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त अंगणवाडी ताईंना शेअर करा आणि अशाच अंगणवाडी संदर्भात नवनवीन अपडेटसाठी आणि माहितीसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.